मिरजेत बस प्रवास करणाऱ्या वृद्ध महिलेचे गळ्यातील सोन्याचे दागिने लंपास, बस थेट प्रवासी घेऊन पोलीस ठाण्यात हजर. मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल. मिरज बस स्थानक येथून बस प्रवास करणाऱ्या वृद्ध महिलेची सोन्याची बोरमाळ अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. बसमध्ये प्रवास करताना वृद्ध महिलेच्या लक्षात आल्यानंतर गोंधळ उडाला. बस चालकाने प्रवाशांना घेऊन थेट पोलीस ठाणे गाठले. मिरज बस स्थानक येथून शकुंतला तुकाराम पाटील वय वर्ष साठ राहणार मल्लेवाडी या मिरज जानराववाडी बसने मल्लेवाडीकडे परत जात होत्या. गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी शकुंतला पाटील यांच्या गळ्यातील अर्ध्या तोळ्याची सोन्याची बोरमाळ लंपास केली. प्रवासादरम्यान गळ्यातील बोरमाळ आढळून आली नसल्याने त्यांनी बस वाहक आणि चालक यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. प्रवाशांच्या सह थेट बस महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे आल्याने पोलिसांनी सर्व माहिती घेऊन प्रवाशांची झडती घेतली. या बोरमाळ चोरी प्रकरणी वृद्ध महिलेने पोलिसात तक्रार दिलेली आहे. चोरट्यांचा शोध सुरू आहे.
आम्ही मल्लेवाडीला जात असताना जनरल गाडीला वर चढत असताना माझी भोरमाळ कापून घेतली. आम्ही लय गरिबातनं मी एस टी थांबवली होती. एस टी थांबवली, कंडक्टरला म्हणलं मग गाडी चेकिंग करा, तर आम्ही काय करत नाही, तुम्ही पोलीस स्टेशनला नेऊया आपण सारे. आणि लय गरिबातनं रुपा रुपया करून मी केलेली होती. नवरा मरून वीस वर्ष झाली.